राम राम शेतकरी मित्रांनो, आपला कापूस 28 मे रोजी लागवड केलेली होती. वरपर्यंत आता आपला <clears throat> माल बोंडे लागून गेलेले आहेत. कट शेंडा कट आपण कमीत कमी 30 दिवस होऊन गेले असतील, 25 ते 30 दिवस. आता मध्यंतरी धुवारी पडलेली होती, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम आलेला दिसतोय. तसं पायाला वरतून क्वालिटी दिसते, पण खालचे जे पानं आहेत हे बुरशीजन्य आजारवर अवलंबून आहे. आपल्या याच्यात आज कधी समजा युगायुग संपूर्ण काही प्रॉब्लेम बी झाला तरी आपल्या याच्यात आजच्या कंडिशनमध्ये कमीत कमी प्रत्येक झाडाला 50 बोंडे सापडतील परिपक्व वरपर्यंत, कारण आपलं हे वरपर्यंत माल तयार होऊन गेलेला आहे. आता विशेष म्हणजे फुटणंही चालू होऊन गेलेलं आहे. खालपर्यंत माल असल्यामुळे कापूस थोडा व्यवस्थित चांगला दिसतोय. शुद्ध आपला हा कापूस शुद्ध विषमुक्त आहे. ही अशा पद्धतीने बोंडे निघत आहेत. खालतून आता पूर्ण क्लिअर दिसतंय. आता पानं गळणं सुरू होतीलच. वातावरणही तसं खराबच आहे. पण शेतकरी मित्रांनो, नैसर्गिक निविष्ठा वापरल्यामुळे जे काही परिणाम दिसत आहेत हे आपण वारंवार दाखवण्याचा प्रयत्न करत असतो की चार शेतकऱ्यांचा फायदा होणे हा सर्वात महत्त्वाचा आहे. आता परिपक्व असल्यामुळे बोंडं फुटतीलच, त्यात शंका नाही आहे. आता समजा पाऊस म्हटला आहे झालाही तरी तेवढं नुकसान होणार नाही आता, कारण जे काही बोंड फुटलेले आहेत दरवर्षीचा अनुभव आहे. प्रत्येक वेळे आपण तेही सांगतो की पाऊस पडल्यानंतर वेचण्याची घाई करू नका, कारण पाऊस पडल्यानंतर समजा वेचून घेतला आणि घरात ठेवला आणि सुकवलं बी तरी त्याच्यावर डामे पडतात. झाडावर सुकू द्या, झाडावर सुकलं तर 100% तुमचा फायदा होतो, कारण अनुभव हा. <clears throat> घाई करू नका. आणि शेतकरी मित्रांनो, हे पण बघा, जे आपण अजित म्हटलं दाखवलेलं होतं, <clears throat> अजितपेक्षा राशी 991 जी जात आहे त्याला गडफांद्या जास्त असतात, 2-3 असतातच. तर त्याला बघा खालपर्यंत याला पण माल म्हणजे बोंडे चांगले लागलेले आहेत.
प्रत्येकाला लागलेले आहेत. वास्तविक पाहायला कधी पाहिलं तर <clears throat> जास्त प्रमाणात ज्या वेळेला यांना बोंड लागण्याची जी टाईम होता त्यावेळेला मात्र पाऊस जास्त होता, तरीसुद्धा आपल्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे बोंड लागलेले आहेत. कारण पाऊस 16 सप्टेंबरपासून चालूच आहे. तर हे जो आपण इतका माल दाखवतोय याचे महत्त्वाचे कारण हे नैसर्गिक निविष्ठा वापर करणे, जमिनीतून देणे, फवारणी त्याच्याच करणे. आता हे आतमध्ये बघा, आपण आता आतमध्ये येत. बोंडाची साईज 1 2 3 4 5 प्लस चालू आहे पुढे. म्हणजे कुठं काही गड झालेली आहे, नाही झाली नाही असं नाही आहे, झालेली आहे, कारण होणारच आहे, पाऊसच तितका होता. पण समाधानकारक बोंडे आहेत. 7 ते 8 क्विंटल 30 गुंठ्याला यायला काही अडचण नाही आहे, कारण आता वरपर्यंत माल झालेला आहे. समजा खालचे 5-7 बोंड बी खराब झाले तरी काही एक फरक पडणार नाही, आणि नाही झाले तर उत्पन्नात वाढ होईल. आणि उत्पन्न किती येईल हेही आपण दाखवतोच. कमी आलं जे आलं ते आलं, कारण शेवटी आपण प्रयत्न करतो. निसर्गाला साथ असेल तर उत्पन्नात वाढ होते, पण रासायनिक शेतीपेक्षा खर्च कमी करून आपण जास्त उत्पन्न घेतो यात शंका नाही आहे. धन्यवाद.